आणि माझ्या हा पहिल्यांदा मी इथे आलेलो आहे, तर मी तो यहाँ मैं कार्यक्रम में आने के बाद मुझे सबसे अच्छा आदरणीय प्रताप दादा, उनके जो व्यवहार है मुझे बहुत अच्छे लगे। आज तक ऐसे जो भला मानुष जिसको बोलते हैं मन से, ऐसे व्यक्ति मैंने पहली बार देखा है जिन्होंने आज हम खेती की विजिट किया है, किसी को कोई खाने से मना नहीं किया है और इतनी अच्छी व्यवस्था यहाँ पे की है। मैं उनसे दिल से प्रणाम करता हूँ। धन्यवाद। भारत माता की।
श्रद्धांजली प्रताप भाऊ आपण.
श्रद्धांजली वाहणं म्हणजे काय, त्यांच्या विचारावरती आपण चालणं. असं शाब्दिक बोलून दाखवणं म्हणजे श्रद्धांजली नाही, लक्षात ठेवा. हां, त्यांनी जे सांगितलं ते आपल्या आचरणामध्ये पाहिजे, तरच आपण म्हणू शकतो की आपण श्रद्धांजली त्यांना वाहतोय म्हणून. पहिल्यांदा स्वदेशीचा अर्थ समजून घ्या, मी सांगतो काय ते. जी वस्तू आपल्या शेजाऱ्याकडे मिळत असेल ती वस्तू जर आपण पलीकडल्या गल्लीतनं खरेदी केली ना तर ती विदेशी वस्तू असेल. हे नीट समजून घ्या अगोदर. स्वदेशी म्हणजे फक्त भारतातलीच वस्तू स्वदेशी आणि शेजारच्या देशातली विदेशी हा अर्थ नाही आहे त्याचा. जर एखादी वस्तू समजा मोबाईल आहे आपल्या भारतात तयारच होत नसेल तर शेजारच्या देशातनं खरेदी केला तर तरी पण ती स्वदेशी वस्तू असते. ही खरी स्वदेशीची संकल्पना आहे. जी वस्तू शेजारच्या देशामध्ये मिळते ती परदेश त्याच्या पलीकडल्या देशात खरेदी करायला गेला तर मात्र विदेशी होती. स्वदेशीचा अर्थ असा आहे की जी वस्तू आपल्या जवळ मिळते ना, जवळजवळ जितक्या जवळ मिळत असेल ती लांबून खरेदी करायची नाही, एवढा एकच अर्थ आहे स्वदेशीचा. नीट लक्षात घ्या, संपूर्ण विश्वामध्ये विदेशी वस्तू कुठंच नाही आहे, हे नीट समजून घ्या अगोदर. विदेशी हा विषय नाहीच आहे, फक्त जी जवळ मिळते ती लांबून खरेदी करायची नाही, एवढाच अर्थ स्वदेशीचा आहे. हे तुम्हाला मला सांगायचं होतं. तर महत्त्वाचा विषय काय आहे की जे आपल्या शरीराला आनंद देणार आहे, काय कुठली पण गोष्ट असेल तर कुणाचं नुकसान करणार नाही दुनियामध्ये, अशी कोणतीही वस्तू आपल्यासाठी ती स्वदेशी चांगली म्हणून समजायचं. एवढंच आपल्याला काम करायचं आहे. राजीवभाईंच्या विचाराने प्रेरित होणारा म्हणजे ते त्यांचं व्याख्यानच मंत्रमुग्ध करणार आहे. ते एकदा ऐकलं की तो माणूस पागल होऊन जातो त्यांच्यासाठी. ज्यांनी राजीवभाईंना बघितलं नाहीत अशी पण माणसं आता सध्या येतात माझ्याकडे भरपूर लोक की राजीवभाईंचं व्याख्यान ऐकलं ना आम्ही प्रेरित झालो ना, आता आम्हाला गाव आदर्श बनवायचं, हे करायचं ते करायचं. तर मी तुम्हाला अगोदर सांगतो, तुम्हाला जर व्याख्यान ऐकून प्रेरित झाला आणि तुम्हाला जर वाटलं ना आम्हाला गाव आदर्श करायचं आणि समाजसेवा करायची, तर एक नीट लक्षात ठेवा ना, ज्यांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं आहे, जन्म दिला आहे, म्हणजे आईवडील आपले, थोडक्यात पालक आपले, त्यांच्या जगण्याची पूर्ण सोय केल्यानंतरच समाजसेवेला लागायचे. तोपर्यंत समाजसेवेचा पुळका येऊ द्यायचा नाही आपल्याला कसलाच. एवढं जर आपण विश्व निर्माण केलं चांगलं, तर तुमचा आदर्श त्याच्या पलीकडचे लोक घेतात, त्यांचा आदर्श त्याच्या पलीकडचे, आपोआपच विश्व चांगलं होऊन जाते. सगळ्या दुनियाचा ठेका काय आपण घेतलेला नाही, सगळी मीच नीट करणार ना असं. आणि मला आता एक जणांनी सांगितलं की तुम्ही उपचाराच्या बाबतीत खरंच सक्सेस आहे का, की ॲलोपॅथीला आपण खरोखरच बाजूला सारून हे सगळं करू शकतो का? तर माझा 17 वर्षातला अनुभव आहे की ॲलोपॅथीची 1000 पेशंटमध्ये एका पेशंटला आवश्यकता पडते, ते पण आपल्या हद्दीबाहेर गेलेलं असेल तर. मग मदत घ्यायची त्यांच्याकडनं, आजार तर पूर्ण बरा करून घ्यायचा विषयच नाही काय. आजार पूर्ण बरा करणं हा ॲलोपॅथीचा कन्सेप्ट नाहीच आहे बिलकुल. फक्त जे केस आपल्या हाताबाहेर गेले, जे नॉलेज आपल्याला नसेल तेवढ्यासाठी त्यांची मदत घ्यायला लागते. दुनियातल्या कोणत्याही आजाराला ऑपरेशन करायची गरज नाही आणि कोणत्याच आजारासाठी आयुष्यभर औषधं पण खायची गरज नाही. उदाहरणार्थ शुगर, BP, दमा, थायरॉइड, HIV, doctor सांगतात की हा आजार कधी बरा होत नाही, आयुष्यभर गोळ्या खाल्ल्या पाहिजेत, मरेपर्यंत खाल्ल्या पाहिजेत. तर हे सगळं खोटं आहे. कोणतंच औषध आयुष्यभर खायला लागत नाही. अन्न म्हणजेच औषध आहे. आणि तुम्हाला मी अजून एकदा परत सांगतो, काल पण सांगितलं होतं, दिनचर्या सुधारा, त्याच्या पलीकडे तुम्हाला कोणाची कशाची गरज पडत नाही. राजीवबाईंच्या व्याख्यानात पहिलं वाक्य आहे, prevention is better than cure म्हणून. आजारी पडून उद्योग करत बसण्यापेक्षा आजारीच पडू नका ना, हेच शिकवायचं लोकांना आपल्याला. वंदे मातरम.